कोणतंही वक्तव्य करण्याआधी, विशेषतः प्रसार माध्यमांवर बोलण्याआधी प्रांत अध्यक्षांशी चर्चा करूनच विधान करावं अशी सूचना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांत अध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली असल्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी माहिती दिली आहे. ते akola इथं बोलत होते.
नाही, त्यांचं जे बोलणं आहे ते मी ऐकलं आणि त्यापूर्वीच प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेबांनी सर्व प्रवक्त्यांची बैठक राष्ट्रवादीच्या बोलावली होती. त्यामध्ये सुद्धा आम्हाला निर्देश दिले आणि सर्वांना दिलेल्या सूचनेचं तिन्ही पक्षांनी आम्ही सर्व पालन करू आणि महायुतीचा धर्म तिन्ही पक्षांनी पाळला पाहिजे अशी मला अपेक्षा आहे. सूचना ही की महायुतीमध्ये विसंवाद निर्माण होईल असं वक्तव्य कुणाकडूनही होता कामा नये. महायुतीचं एक ध्येय धोरण ठरलेलं आहे आणि जर विचारायचं असेल तर प्रांताध्यक्षांशी संवाद साधल्यानंतरच पुढची म्हणजे पुढं तुम्ही बोलावं, विशेषतः media समोर.